तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतीचा तात्काळ पंचनामा करण्याच्या आमदार राजेश पाडवी यांच्या सूचना. ऑक्टोबर महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे शहादा तालुक्यातील शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या कापणीला आलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने शेतकरी बांधव आर्थिक संकटात सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर आमदार राजेश पाडवी यांनी महसूल व कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांसह नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून प्रशासनाला त्वरित पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याच्या सूचना दिल्या आहेत. अवकाळी पावसामुळे कापूस, मका, सोयाबीन, मिरची, अजवान, केळी, ऊस, तूर, पपई अशा विविध पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. काही ठिकाणी ढगफुटीसदृश पावसामुळे शेतांमध्ये पाणी साचून कापूस व मका पिके सडली आहेत. तर मिरची व पपई पिकांवर रोगांचा प्रादुर्भाव होऊन शेतकऱ्यांना मोठा तोटा सहन करावा लागत आहे. अनेक ठिकाणी रब्बी ज्वारी, बाजरी व हरभरा पिकांची उगवणी सडून गेल्याने दुबार पेरणीची वेळ आली आहे. शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकल्यानंतर आमदार पाडवी यांनी तहसीलदार दीपक गिरासे यांना निर्देश देत म्हटले की, तलाठी व कृषी विभागाच्या सहाय्याने नुकसानग्रस्त शेतांची प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामा अहवाल तातडीने शासनाकडे पाठवावा, जेणेकरून शेतकऱ्यांना वेळेत नुकसान भरपाई मिळेल. या पाहणी दौऱ्यात आमदार पाडवी यांच्यासोबत भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक मकरंद पाटील, भाऊभाईदास पाटील, मोतीलाल जैन, अण्णा पाटील, विनोद जैन, प्रकाश पाटील, राजेंद्र पाटील, रमाकांत पाटील, प्रकाश टेलर्स, दिनेश पाटील, पुरुषोत्तम पाटील, संजय पाटील, जाधव पाटील, नायब तहसीलदार शैलेंद्र गवते, कृषी सहाय्यक मनोहर सैंदाणे, महसूल व कृषी विभागाचे अधिकारी तसेच स्थानिक गावकरी उपस्थित होते. अवकाळी पावसामुळे अडचणीत आलेल्या बळीराजाला दिलासा मिळावा यासाठी आमदार पाडवी यांच्या पुढाकारामुळे शेतकऱ्यांमध्ये आशेचा किरण निर्माण झाला आहे. Emarathi News network प्रतिनिधी मयूर पाटील, शहादा.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.